नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे ओल्या मुगाची चटणी. तर ओल्या मुगाच्या शेंगा बाजारामध्ये खूप साऱ्या प्रमाणात मिळतात आणि छान याची चटणी लागते बरं का. तुम्हाला सांगते मी, चव तर इतकी भन्नाट लागते, तर तुम्ही हे पुन्हा पुन्हा बनवून खाल. फक्त पाच सहा मिनिटात बनवून ही पटकन तयार होते आणि चवीला छान लागते. तसेच ही चटणी पौष्टिकसुद्धा आहे. शकता घाई गडबडीच्या वेळेस टिफिनमध्ये सुद्धा पॅक करून देऊ शकता. तर अशी खमंग आणि रुचकर होते. चला तर मग आपण ही ओल्या मुगाची चटणी बनवायला सुरुवात करूया. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. आणि मुळात म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि यापूर्वी मी हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला शिकायला मिळतील. चला तर मग आपण मस्त अशी गरमागरम खमंग आणि रुचकर ओल्या हिरव्या मुगाची चटणी बनवायला सुरुवात करूया. ओल्या मुगाची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. इथं मी एक वाटी मुगाच्या शेंगा बाजारातून विकत आणल्या आणि त्या सोलून त्याचे दाणेसुद्धा काढून घेतले आणि स्वच्छपैकी धुवून घेतला. खूप सारी कोथिंबीर आहे, एक मोठ्या आकारामध्ये टोमॅटो बारीक कट करून घेतला, दोन मध्यम आकाराचे कांदे जाडसरच कापून घेतला, म्हणजे चटणीमध्ये छान चव उतरते त्याची. इथं पाच सहा हिरव्या मिरच्या आहे, इथं सात ते आठ लसूण पाकळ्या होत्या, त्या मी बारीक कट करून घेतल्या. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता सगळ्यात आधी इथं मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि तवा छान व्यवस्थित तापला आहे. यावरती ह्या मिरच्या घालून घ्यायच्या, त्यासोबत इथं लसूणसुद्धा टाकायचा आणि यावर थोडं तेल घालून घ्यायचं आणि इथं ह्या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. इथं या लसणाचा रंग चेंज होईपर्यंत आणि ह्या मिरच्या अशा थोड्या प्रमाणात भाजून घ्यायच्या आहे. आणि इथं लसणाचा सुद्धा रंग चेंज झाला आहे आणि मिरच्यासुद्धा व्यवस्थित भाजल्या गेल्या. आता याला मी डायरेक्ट इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेते.
आणि हे लसूण आणि मिरच्या हलक्याशा थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून याचे वाटण करून घ्यायचे आहे. आता याच तव्यावरती आपल्याला हे दाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. मी यावरती तेल घालत नाही, कारण आपण मिरच्या भाजताना तव्यावरती तेल घातलं होतं म्हणून तेल आहे थोडं. हिरव्या मुगाच्या दाण्यावर तेल नाही टाकलं तरी काही हरकत नाही, ते तसेसुद्धा भाजून घेऊ शकता. आता हे तीन ते चार मिनिटासाठी व्यवस्थित असे भाजून घेऊया. जास्त कडक होऊ द्यायचे नाही, फक्त दोन तीन मिनिटेच भाजून घेऊया. आणि इथं तीन मिनिटे झाली आहे. हे मुगाचे दाणे व्यवस्थित असे भाजले गेले आहे. आता काढून घ्यायचे. गॅस करायचा बंद. आणि आता हे दाणे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून याचे वाटण करायचे आहे. पण लक्षात ठेवा, पाणी न घालता असंच वाटण करून घ्यायचं आहे. फक्त जास्त बारीक पेस्ट करू नका, असं ओबडधोबडत असं याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. मुगाचे दाणे मी थंड करून घेते आणि नंतर वाटण करून घेते. आता सगळ्यात आधी इथं गॅसवर मी कढई ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे छान व्यवस्थित फुलायला हवे आणि तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित जिरं फुललं आहे. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा. आता हा कांदा इथं सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंगावर परतून घेतला आहे बघा. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यावरच चवीनुसार मीठ घालून घेते मी, म्हणजे हा व्यवस्थित मऊ पडतो. आता टोमॅटो छान मऊ शिजून घेऊया. आता इथे टोमॅटो छान मऊ शिजला आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी ओल्या मुगाची चटणी बनवतो त्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त वापरा आणि टोमॅटो लहान असला तरी काही हरकत नाही. फक्त कांदा एक मोठ्या आकारामध्ये चिरावा किंवा मग मध्यम आकाराचे दोन कांदे वापरले तरीसुद्धा चालेल. या मुगाच्या चटणीमध्ये छान चव उतरते. कांदा जास्त प्रमाणात घातला की खायला वेगळीच मजा येते. आता यामध्ये लसूण हिरवी मिरचीचा जो ठेचा केला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि हळद घालायची. त्याला एखाद मिनिटासाठी परतून घ्यायचं. आणि इथं बघा मी हिरव्या मुगाचं वाटण करून घेतलं. आता हे यामध्ये घालून घ्यायचं. गॅस एकदम बारीक ठेवा आणि यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. जेवढी जास्त घालसाल म्हणजे चव त्याची तेवढीच भारी लागते. आता हे दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. आणि इथं फक्त तीन मिनटं मी व्यवस्थित हे चटणी परतून घेतली आहे. गॅस करायचा बंद आणि ही चटणी प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर बघा इथे आपली ओल्या मुगाच्या दाण्याची चटणी बनवून तयार आहे. छान दिसते भारी आणि अशी गरमच आहे. मस्त छान असा सुगंध येत आहे. तर एकदम चटपटीत बनते. खूप पौष्टिक आहे ही ओल्या मुगाची चटणी. तर चवीला तर भन्नाट लागते. तर ही चटणी मुलांना शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल, पटकन बनवून तयार होतं आहे, फार तर याला पाच सहा मिनटंच लागतात. आणि तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.